विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन करण्याचा निर्धार करत काँग्रेसचे युवा नेते विराज शिंदे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण मतदारसंघामध्ये गावोगावी परिवर्तन निर्धार यात्रा सुरू आहे. ही यात्रा खंडाळा, वाई, महाबळेश्वर या तीनही तालुक्यातील गावांमधून जात असून सुमारे 3 लाख मतदारांपर्यंत पोहोचण्याचे नियोजन महाविकास आघाडीचे इच्छुक उमेदवार विराज शिंदे यांनी केले आहे. यावेळी लोकवृत्तशी बोलताना शिंदे यांनी सांगितले की, विद्यमान आमदारांनी आपल्या कार्यकाळात महाबळेश्वर तालुक्याला क्वचित भेट दिली आहे. हा भाग दुर्गम असल्यामुळे येथे कधीही गेले नाहीत. जनतेला वारंवार गृहीत धरून आपला स्वार्थ साधणारे लोकप्रतिनिधी लोकांना नको आहेत. शैक्षणिक क्षेत्रात या मतदारसंघ मागासलेला आहे. शिरवळ खंडाळा या ठिकाणी MIDC आहे, मात्र आमच्या स्थानिक भूमिपुत्रांना तिथे न्याय मिळाला नाही. वाई मतदारसंघामध्ये अत्याधुनिक असे शासकीय रुग्णालय देखील विद्यमान लोकप्रतिनिधींना आणता आले नाही. मतदारसंघामधील काही गावांमध्ये साधी मोबाईल फोनला रेंज नाहीये, ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे, असेही शिंदे यांनी सांगितले. रोजगार, विकास, वीज, पाणी, पायाभूत सुविधा, शिक्षण, आरोग्य याला आमचे प्राधान्य आहे. त्यामुळे आता परिवर्तन आवश्यक असून यासाठीच परिवर्तन यात्रेच्या माध्यमातून गावोगावी भेट देत असल्याचे शिंदे यांनी नमूद केले. पाहुयात नेमके काय म्हणाले विराज शिंदे.
काँग्रेसच्या काळात धोम धरण झालं, बलकवडी धरण झालं, त्याचप्रमाणे अनेक जे संस्था ज्या उभ्या राहिल्या त्या सगळ्या काँग्रेसच्या काळात झालेल्या आहेत. आणि म्हणून आम्ही काँग्रेसच्या माध्यमातून लोकांपर्यंत हेच घेऊन जातो की ज्या सगळ्या संस्था आत्तापर्यंत जे झालेलं आहे ते काँग्रेसच्या काळात झालेलं आहे आणि म्हणून आम्ही त्या मतदारसंघावर हक्क आमचा मागितलेला आहे. आणि आम्ही हो, मी स्वतः उमेदवारी मागितलेली आहे.
तुम्ही स्वतः उमेदवारी मागितली आहे का?
मी गेले 2014पासनं या मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या प्रत्येक गावागावात काम करतो आहे आणि प्रत्येक माणसापर्यंत आम्ही काँग्रेस रुजवलेली आहे. काँग्रेसच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम, अनेक वेगवेगळे विषय घेऊन माणसांपर्यंत आणि माणसांच्या अडीअडचणीला आम्ही धावून गेलेलो आहे आणि त्यामुळे माणसं म्हणजे जनता आम्हाला साथ देईल हे आम्हाला माहिती आहे.
सध्या तुम्ही एक यात्रा, संपर्क यात्रा काढलेली आहे, ती यात्रा नेमकी काय, कशी चालली त्या बाबतीत माहिती द्या.
हो, आम्ही वाई खंडाळा महाबळेश्वरमध्ये परिवर्तन निर्धार यात्रा ही काढलेली आहे आणि ह्या माध्यमातून आम्ही वाई खंडाळा महाबळेश्वरमध्ये परिवर्तन का करायचे, कशासाठी करायचे, तर आपण बघितलं गेलं तर आम्ही काल प्रतापगडपासून ते शिरवळपर्यंत हा परिवर्तन यात्रा आहे आमची. आणि 13 तारखेपर्यंत आम्ही हे करणार आहे, पण मला वाटत नाही 13पेक्षा जास्तही दिवस होऊ शकतात, कारण का एवढा चांगला प्रतिसाद आम्ही ज्या गावात जातोय, ज्या गावात कोण गेले तिथले लोकप्रतिनिधी 15-15, 20-20 वर्षे गेले नाही आहेत, त्या गावात आम्ही दुर्गम भागात प्रत्येक गावात जातोय, माणसाच्या समस्या जाणून घेतोय. अशा पद्धतीने म्हणजे शैक्षणिक क्षेत्रात आमच्या मतदारसंघात काही काम झालेलं नाही आहे. शैक्षणिक क्षेत्रात आमचा मतदारसंघ मागासलेला आहे. उद्योग क्षेत्र जरी शिरवळ वगैरे वाईसारख्या MIDC असतील, पण आमच्या तिथं स्थानिक भूमिपुत्रांना न्याय भेटलेला नाही आहे. बाहेरचे येऊन तिथं हे करतात ते त्या दुर्गम भागात असेल वाई, एक आरोग्याच्या दृष्टीने काही तिथं मोठं हॉस्पिटल किंवा काय एक उपजिल्हा रुग्णालय देखील आमच्या तिथल्या लोकप्रतिनिधींना आणता आलेलं नाही आहे. हे असे वेगवेगळे महाबळेश्वरसारख्या ठिकाणी गेलं किंवा दुर्गम भागात गेलं तर मोबाईलचा फोन तिथं लागत नाही. आज आपण बघतोय की ऑनलाईन सगळं झालेलं आहे, पण तिथं साध्या फोनला रेंजसुद्धा नाही आहे. ह्यासाठी आम्ही परिवर्तन निर्धार यात्राच्या माध्यमातून लोकांना परिवर्तन, आता लोकांनीच ठरवलं की परिवर्तन करायचे म्हणून आम्ही लोकांपर्यंत पोचतोय आणि काय लोकांच्या समस्या आहेत, परिवर्तन कशासाठी हे आम्ही लोकांपर्यंत घेऊन जातोय आणि लोकांचा चांगला प्रतिसाद आम्हाला भेटतोय.